भंडारा येथे शनिवारला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार यात्रा होणार असून जलपर्यटन आणि खाम तलावाची पाहणी करणार आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांची आभार यात्रा भंडारा येथे आयोजित करण्यात येत आहे. यासोबतच भव्य कार्यकर्ता मेळावासुद्धा यावेळी घेण्यात येईल. ही सभा भंडारा शहरातील खात रोड रेल्वे मैदान येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी आयोजित करण्यात आली आहे, ज्यात महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, आमदार नरेंद्र भोंडेकर हे उपस्थित राहतील. महाराष्ट्रात स सत्ता स्थापनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आभार यात्रेचे आयोजन केले आणि ज्या मतदारसंघात शिवसेना पक्षाचे उमेदवार विजयी झाले त्या मतदारसंघात पोहोचून मतदारांचे आभार करण्याचे अभियान चालविले आहे. भंडारा विधानसभा क्षेत्रात मतदारांनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांना विजयी केले, ज्याकरिता भंडारा येथे सुद्धा आभार यात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. या सभेला पूर्व विदर्भातील सहा जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. ही सभा शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी भंडारा येथील रेल्वे मैदानात दुपारी एक वाजता आयोजित करण्यात येत आहे. त्यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वैनगंगा नदी तीरावरील जलपर्यटन आणि खाम तलावरील एकावन्न फूट राममूर्तीच्या निर्माण कार्याचा आढावा घेतील. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे हे रेल्वे मैदान येथे पोहोचतील, जिथे आभार सभेसह कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात अधिकाधिक संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल गायधने, उपजिल्हाप्रमुख सुरेश धुर्वे, शहरप्रमुख मनोज साकोरे यांनी दिनांक सत्तावीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान केले आहे.